Solapur शहर दक्षिण विधानसभा समाजसेवक रजाक मुजावर यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज करून संधी देण्याची मागणी केली. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक विधानसभा मतदारसंघातून रजाक मुजावर यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केलाय. यावेळी त्यांचे मित्रमंडळ व दक्षिण सोलापुरातील गावातील नागरिक व समाजसेवक आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी रियाज सय्यद, प्रदेशाध्यक्ष संयुक्त वाहतूक संघटना, समाजसेवक अब्दुल रहीम पठाण, मुस्ताक लालकोट, काँग्रेसचे शकील बिल्डर, रशीद शेख, प्रत्येक सचिव वाहतूक संघटना, इम्रान शेख, कमिटी मेंबर इरफान कल्याणी, शहर सचिव जहीर सय्यद, अरबाज नाईकवाडी, सोहेल मुजावर व अनेक राजकीय नेते व मित्र उपस्थित होते.
सभी समाज के लोग अगर मेरे को साथ देंगे, मेरे को अगर ये, ये बारी मौका देंगे तो सोने का साग ये बनाऊंगा मैंने। और किसके कुछ भी अड़चन रहेंगे उनके घर तक जाके ठहरूंगा। मैं तो क्या पैसे वाला नहीं है, मैं तो गरीब इंसान हूँ। अगर गरीब को अगर साथ दे के आप तुम यहाँ तक ले गए, अगर आगे भी विधानसभा तक ले जाएंगे तो मैं खूब मेहनत करूँगा।
आज दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी अ, महासंघाचे पदाधिकारी माननीय रजाक मुजावर साहेब यांनी आपला इच्छुक अर्ज काँग्रेस पक्षाकडून क- काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते आ- आ- आज सुपूर्द केला. मेन उद्देश एकच आहे की आज महासंघाने सोलापूर जिल्ह्यात दोन इच्छुक फॉर्म दिलेले आहेत काँग्रेस पक्षातर्फे आणि पूर्ण महाराष्ट्रात नऊ इच्छुक फॉर्म आज महासंघातर्फे गेलेले आहे. तर आम्ही काँग्रेस पक्षाला एकच विनंती करते की आपण चालकांविषयी जे गंभीरता आहे ते गंभीरता दाखवून महासंघाला कमीत कमी पाच तिकिटे आणि चालकांविषयी काम करणारे असे संघटनांचे चळवळीचे नेत्यांना आपण तिकीट देऊन आज जे काही आपण अ, काँग्रेस पक्षांनी चळवळ दाखवलेली आहे ते दाखवून आम्हाला सहकार्य करावे. आणि एकच कळकळीची विनंती आहे की जे आपण चालकांसाठी मुद्दे उ- उचललेले तेच आमचे रजाक मालक असू दे दक्षिणमध्ये किंवा मी असू दे किंवा अ, बाकीच्या जिल्ह्यामध्ये महासंघाने जे चालकांसाठी काम केलेले ते कामाच्या बळावर आम्ही तिकीटचे हकदार आहे आणि आम्हाला तिकीट देणे गरजेचं आहे. का म्हणजे समाजासाठी आणि बाकीचे कारणासाठी लढणारे खूप जण आहे, पण चालकांविषयी एकही आमदार आजपर्यंत विधानभवनमध्ये गेलेला नाही. तर त्या चालकांविषयी काम करण्यासाठी आमचे इच्छुक उमेदवार रजाक मालक हे खूपच तळमळीने आणि चालकांविषयी गंभीरतेने विषय उचलतात आणि यांना उमेदवारी द्या अशी माझी मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
त्यांचे इच्छुक उमेदवार म्हणून रजाकभाई शेख मालक यांनी उमेदवारी अर्ज शहराध्यक्ष चेतनभाई नरोटे यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. तर त्यांची कामाची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, तसेच समाजाला न्याय दिल्यासारखं पण होईल आणि एक तळमळीचा कार्यकर्ता एक संघटक म्हणून पुढे येतील. संसद भव विधानभवनमध्ये त्यांनी प्रश्न मांडण्यासाठी लोकांच्या अडीअडचणीमध्ये काम करण्यासाठी भर पडेल, याची दक्षता काँग्रेस कमिटीने घ्यावं.
आज सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचा योग मी म्हणेन की रजाकभाई मुजावर यांच्यासारखे एक चळवळीतील कार्यकर्ते जे वाहतूक महासंघाशी निगडीत आहेत, त्यांचा आज दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी अर्ज सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. प्रदेश अध्यक्ष रियाजभाई यांनी सांगितल्याप्रमाणे की आज महा वाहतूक महासंघाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे चालकांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय घेऊन आज ते लढत आहेत. आणि नुकतंच आपण पाहिलं असेल की मा जे रिक्षा फिटनेस संदर्भामध्ये जो विषय होता, जे जुलमी कर जो दंड त्या ठिकाणी आकारण्यात आलेला होता तो माघार घेण्यासाठी रियाजभाई सय्यद आणि वाहतूक महासंघाने केलेलं कार्य आणि त्याचबरोबर सोलापूरचे माजी आमदार नरसय्याजी आडम यांची मिळालेली साथ, त्याच्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारनं घेतला आणि तो जो दंड आकारला होता तो माघारी त्या ठिकाणी घेतलेला आहे. दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी माफ करण्यात आली, ही आनंदाची बाब आहे. तर या दक्षिण सोलापूर विधानसभेच्या निमित्तानं एकच सांगतो, रजा रजाकभाई मुजावर यांच्यासारख्या एक चळवळीतील एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती जर विधानसभेत जर पोचली तर सर्वसामान्यांचा आवाज त्या ठिकाणी बुलंद होईल, हेच या ठिकाणी या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा रजाकभाई यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.